सर
लाईट लावतोच.
सर अ, जिंदाल कंपनीच्या प्रकरणी आपण क्लोजर रिपोर्ट पाठवलेला आहे. नेमकी काय अ, नोटीस देण्यात आलेली आहे आणि कशा पद्धतीनं पुढील काळामध्ये कारवाई केली जाणार आहे?
सर, ॲक्च्युली ती फायर एकवीस तारखेला सकाळी लागली होती, पहाटे मध्यरात्री. सुरुवातीला आग मोठी होती आणि ती वाढत वाढत गेल्यामुळे कमीत कमी दोन दिवस चालली ती. तर तिथं बऱ्याच प्रमाणामध्ये अ, जी बिल्डिंग जळालेली आहे, अशा परिस्थितीमध्ये कामगारांना काम करणं तिथं अयोग्य आहे आणि जर का का आपण तिथं प्रोसेस चालू ठेवली तर कामगारांच्या जीविताचा धोका असतो. ही एक बाब आमच्या निदर्शनास आली. त्याला कन्सिडर करून आम्ही त्यांना फॅक्टरी ॲक्टच्या नियम चाळीस दोनप्रमाणे जी प्रोव्हिजन आहे आमची की बाबा त्यातल्या कारखान्यातली मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेस थांबवावी, तशी आम्ही त्यांना नोटीस दिलेली आहे. ती सदर नोटीसची माहिती आम्ही माननीय कलेक्टर साहेब, तहसीलदार साहेब, तिथं डी पोलीस विभाग सर्वांना आम्ही त्याची एक एक प्रत दिलेली आहे आणि भविष्यामध्ये तर मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेस जोपर्यंत अ, चांगली स्थिती होत नाही तोपर्यंत चालावी नाही असं आम्ही त्यांना कळवलेलं आहे. नोटीस दिलेली त्यांना आम्ही. ठीक आहे.